श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंभे स्वामी महाराज विरचित श्री दत्त महात्म्य अध्याय नववा. श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. श्री दत्त म्हणे अर्जुना परिसे करुनी एक मना या तिसऱ्या उदाहरणा समाधान पावसी. वेद शर्मा विप्र एक गोदावासी सुविवेक तया पुत्र झाला एक नाम अन्वर्थक सुशील. त्व स्वाचार संपन्न गायत्री जपे करी श्रवण मनन दैव योगे करून सात भूतांनी गाठला सातही ब्रह्म राक्षस पीडिते तया पुत्रास नाना परी देती त्रास न देत न देती ग्रास भक्षावया. सातांच्या चेष्टा सात एका काळी एक येत एवं विप्र सतत भूतग्रस्त झाला असे. एक रडे एक उडे एक हसे गाढे एक नाचे पुढे पुढे खाई गाई पडे एक द्विजा अंगी घुसती अशा चेष्टा दाविती काही उपाय न चालती झाली भीती ब्राह्मणा. म्हणे माझा पुत्र एक त्याला भूते देती दुःख पाहुनिया झाला शोक उभय लोक अंतरले. श्री दत्ताचा उपासक मी असोनी हे दुःख केवी झाले विवेक तोही चोख न राहे. असा करी विप्र शोक तव आला भिक्षुक दुर्गंधांगी मलिन मूर्ख दिसे लोक दृष्ट्या तो भिक्षा देता त्याची कांता पाहता विप्रा झाली भ्रांती म्हणे हा की दीनपती माझी मती भ्रमतसे करू याचे परीक्षण असे म्हणता तत्क्षण भिक्षुक धावे भिक्षुक धावे त्वरा करून पाठी लागो न धावे विप्र. भिक्षुक वणी चालिला द्विज पाठीसी लागला पाषाण मारी त्याला जा जा मागे फिर म्हणे. मार सोसुनी ब्राह्मण जाऊनी धूळधरी चरण अने म्हणे आलो शरण करी रक्षण सत्पुरुषा. भिक्षू म्हणे मी व्रात्य भ्रष्ट तू ब्राह्मण पूज्य श्रेष्ठ विप्र म्हणे आपण वरिष्ठ स्पष्ट देव भूलोकी. हसोनी भिक्षू दावी रूप तो दिसे त्रैमूर्ती स्वरूप विप्र म्हणे गेले पाप दर्शने ताप नष्ट झाले. भूते त्रासीला माझा सूत तुम्ही त्याला करा मुक्त हासुनी वदे भिक्षुक दत्त मंत्र सात हे घेतू. एका एका भूता एक एक मंत्र योजिता तत्काल ये बद्धता होईल मुक्तता पुत्राची. जसे मनाचे मळ एका एका शास्त्रे केवळ जाऊनी आत्म्याची आड दुरावे तत्काळ तयापरी. एका एका मंत्रे एक एक भूत जाईल निशंक परस्परां विरुद्ध ते एक न जाती एका मंत्राने असे बोलूनी संविधान सात मंत्र सांगून गुप्त झाला भगवान. विप्र वंदून मागे फिरे विप्र घरी येऊन सुस्नानत होऊन यथाविधी न्यास ध्यान करून प्रयोग करीत असे. एका भूताचे झाले बंधन ती एक चेष्टा जाऊन पुत्र पावला समाधान मंत्र विधान बळाने. विप्र असा सात दिवस उपाय केला तयास बांधोनी सात भूतास टाकीले खास मंत्र बळे. ज्या ज्या भूताची जी जी चेष्टा तो तो बद्ध होता अदृष्टा झाली अशा सातही चेष्टा जाऊनी पुत्र मुक्त झाला. मग तो अभ्यास करून मुक्त झाला द्विजनंदन असा शूद्र शास्त्रापासून उपयोग जन करितात. मंत्रशास्त्र ही उपकारक ही तिसरी गाथा सुरेख. आता चौथी गाथा एक मन निशंक होईल. सह्याद्री निकट मातापूर तेथे वसे द्विजवर विष्णू दत्त शर्मा पवित्र कर्मशूर गृहस्थ. पत्नी तयाची सुशीला सदा वागे अनुकूला सदा आदरी पती सेवेला न हो प्रतिकूला कधीही. तो विप्र श्री दत्तोपासक असे कर्मठ मीमांसक यथाकाली आन्हिक करी विवेक पूर्ण तो. अश्वत्थ असे त्याची दारी ब्रह्म राक्षस वसे त्यावरी भूतबळी भक्षण करी वैश्वदेवांतरी टाकिता. न देती जे बलिदान करी तयाचे पीडन भूतांचा हा स्वभाव म्हणून वैश्वदेव करुनी बली द्यावा. विष्णू दत्ते बळी देता नित्य येऊनी तो खाता राक्षसा ए शांतता शुद्धान्न सेविता काय नोहे. एके दिनी घेऊनी बळी विष्णू दत्त आला वृक्षातडी ब्रह्म राक्षस तत्काळी अश्वत्थ मुडी उतरला. भयंकर तो दिसत विप्र झाला चकित थरथरा कापे भयभीत म्हणे दुरित हे काय आले. रूप दिसे विशाळ मुखही अति विक्राळ जेवी भेटता शार्दूळ गाय व्याकुळ होतसे. व्याकुळ होत असा द्विज म्हणे हे काय विघ्न आज रुसला की योगी राज माझी लाज न ठेवी की. भ्याला ब्राह्मण जाणून राक्षस शांत होऊन बोले मंजुळ वचन देतो वरदान राक्षस मी तू देशी बलिदान ते नित्य भक्षून शांत झालो म्हणून उपकार फेडीन तुझे आता. एकूणी राक्षसाचे वचन ब्राह्मणाने ऐकून आपुले कर्म म्हणून करी स्तवन दत्ताचे. अहा कौतुक हे लोकी दत्ता दावीसे की करिता नित्य तुझी सेवा धरुनी मनी ह्या सद्भावा. धर्मही आचारत्या देवा भूता प्रसन्न करविसे की जी असती भूते क्रूर त्व स्मरणे ती जाती दूर. तुझ स्मरता आजी का समोर राक्षस घोर दाविसे की. राक्षस म्हणे ब्राह्मणा काय ही तुझी विचारणा जरी तू अससी शहाणा दैववाणा होऊ नको. मणीचे भय सोडून आता घेई वरदान नको करू अनुमान मी सुप्रसन्न देतसे. विप्र एकुनी वचन मनी करी चिंतन जरी मागावे पुत्र संतान तरी निर्धन मी असे. जरी मागावे धन तरी राहाया नाही स्थान काय मागावे हे मन एक निर्धार न करी. जरी नश्वर ऐहिक तरी मागावा की परलोक तोही नश्वर म्हणती लोक निर्वाण सुख मागो की. असा विप्र गडबडोनी मग गृहात जाऊनी संशयास्पद होऊनी सांगे पत्नी प्रती सर्व. पत्नी म्हणे प्राणेश्वरा मागू नका नश्वरा श्री दत्ताची भेटी करा ऐशा वरा मागावे. होता श्री दत्ताची भेटी सर्व संपदा पडती गाठी याहून प्राप्ती नाही मोठी योगी ज्याच्यासाठी तळतळती. पडता दत्ताची गाठ सर्व देव देतील भेट संपदा न सोडतील पाठ मग आटा आट कासया. असे प्रियेचे भाषण ऐकता तो ब्राह्मण म्हणे हेची शहाणपण श्री चरण पाहावे. तो तथास्तु म्हणून पुन्हा बाहेर येऊन म्हणे दत्ताचे दर्शन व्हावे हे दान दे भूता. भूत म्हणे नाम त्याचे एकता मन आमुचे भीते तथापि वाचे वदलो ते साचे करीन. त्वा केला उपकार जरी हा प्रत्युपकार न घडे तरी धिक्कार असो निर्धारपणे मला. आता यत्न दर्शन तुला निश्चय करवीन तू धीर धरून धरी चरण दृढ त्यांचे. तो नाना रूप धर देवांदिका दुर्धर भक्तिगम्य योगीवर जया निर्धार मिळेल तया. जरी होईल दर्शन तरी कृतकृत्य जीवन निजकुला उद्धारून घेईल निर्वाण मानव. राक्षस असे बोलुनी गुप्त होई तत्क्षणी. ब्राह्मण आश्चर्य का ब्राह्मण आश्चर्य पाहुनी घरी येऊनी राहिला. मद्याच्या दुकानात एकदा पातला दत्त राक्षस ते जाणत विप्राप्रत सांगत असे. म्हणे विप्रा त्वरे जावे श्रीच्या पदी लागावे मागे पुढे न पहावे तरीच गावेल पद त्याचे. उन्मत्तसा मद्यपानी जो फिरे त्याची चरणी लागे निश्चय करुनी न करी मनी अनुमान. एकोनी विप्र धावत तसासे देखिला उन्मत्त दुर्गधांग मक्षिका वृत्त म्हणे हा अवधूत होय की. आधी जातीचा भूत तया काय ठावा दत्त लोक हासतील निश्चित पाया धरिता मद्यप्याचे. मनी विकल्प येता दत्त गुप्त झाला सहसा विप्र तळतळे जसा मासा म्हणे कसा दुर्दैवी मी. जरी असता हा उन्मत्त तरी न होता गुप्त राक्षसे हाची दत्त म्हणून निश्चित दाविला. कशी माझी दुष्ट वासना कसा दाऊ भूतावदना पत्नी म्हणेल भक्तिहीना काय निधना दवडिले. असा अनुतप्त होऊनी विप्र आला परतूनी भूत म्हणे धिक्कारुनी तुझा मदक्षणी न विश्वास. असो पुन्हा अजुनी दत्त दावी न दुरुनी सावधान होऊनी लागे चरणी धीराने. मग काही काल गेल्यावर स्मशानी खेडे योगेश्वर हाक मारुनी असुर विप्राप्रती सांगत असे. तुझा देव स्मशानी बसून अंगी धूळ माखून बरोबर कुत्रे घेऊन करी क्रीडन कौतुके. तो जाणे आत्मा राम आत्मक्रीड उत्तम ज्या भजती मनु सत्तम मुक्तिधाम तेची जाण. आनावया दयाची गती भूतांची काय शक्ती मी पूर्वी केली भक्ती म्हणून युक्ती सांगतो. मी भक्त असोन विप्राचा केला अवमान त्या पापे असा होऊन राहिलो तरी स्मृती असे. मग विप्र जाय स्मशानी दत्त मारी अस्थि घेऊनी मरण भये पडे सदनी भूत निर्भत्सुनी वदेतया. मिथ्याभूत देहा भुलन पाप्या देवा देशी सोडून तथापि दावितो अजून यापुढे जाण दैव तुझे. मग पुन्हा एके दिनी स्मशानी मृत खर मांस तोडूनी कुत्र्या कावड्या दे वाटुनी त्या पाहुनी विप्राते जाणवी. पत्नी म्हणे व्हा सादर विप्र म्हणे मी न सोडी धीर भूत म्हणे जरी योगेश्वर देईल वर तये वेडी. दर्श श्राद्धी द्यावया क्षण आलो तुम्ही घ्यावे आमंत्रण असे मागावे वरदान विप्र तथास्तु म्हणून निघाला. स्मशानी विप्र येऊन तशीच मूर्ती पाहून जाऊनी दृढ धरी चरण न सोडी ताडन करीत आहे. म्हणे दत्त का हा पाद धरिसी विप्र म्हणे आलो क्षण द्यावयासी. एरू म्हणे भ्रष्टासी काय देसी श्राद्धी क्षण. मी धर्माधर्म वर्जित विप्र म्हणे हे यथार्थ परमात्मा तू समर्थ तुला किमर्थ धर्माधर्म. हासुनी ओम तथा म्हणे दत्त निज स्वरूप दाखवित कुत्रे होती श्रुती मूर्तिमंत वायस होत शास्त्रेती. योगभूमी दिसे स्मशान पाहता चकित झाला ब्राह्मण दत्त म्हणे होता माध्यान्ह स्नान करुनी येतो मी. पंक्ती योग्य असेल ब्राह्मण तरीच मी करीन भोजन विप्र तथास्तु म्हणून वंदन करुनी घरी आला. राक्षसाप्रती येऊन सर्व सांगे वर्तमान पंक्ती योग्य ब्राह्मण आणू कोठून शोधुनी. भूत बोले अग्री आदित्य पंक्ती योग्य असती तथ्य तुझे कार्य झाले सत्य माझे अगत्य स्मरण करी.
विप्रसदनी येऊन भार्येप्रती सांगे सर्व विस्तारून, तीही अत्यंत रुष्ट होऊन पाक करून राहिली. तव मध्यान्ही पातले दत्त म्हणती अजुनी विप्र न दिसत, विप्र रेखुनी स्वरूप अद्भुत पाहे विस्मित होनी. तव पत्नी आसन देऊनी म्हणे करावे उपवेशन, सत्वर येईल ब्राह्मण तथास्तु म्हणून दत्त बसे. पत्नी बाहेर येऊन सूर्या प्रार्थी हात जोडून, भो सर्वात्मन काश्यप नंदन जीवा चेतन करीसी तू ब्राह्मणांचे तू दैवत, स्वरूपांतरे येऊन त्वरित श्राद्धी क्षण घ्यावा निश्चित अत्रिसूत वाट पाहे. ऐसी प्रार्थना ऐकून विप्ररूप घेऊन सत्वर उतरला अरुण तया आसन देई सती. दत्त म्हणे षडदैवत दर्श श्राद्ध हे निश्चित, तीन विप्र पाहिजेत तिसरा येतो म्हणे सती. अग्री शाळेत जाऊन प्रार्थी सती हात जोडून, अग्रे तू ग्रहपती म्हणून प्रख्यात होसी कर्माध्यक्ष. तुला असो गृहाची लाज तू होऊनी द्विज, श्राद्धी क्षण घेई आज योगी राज वाट पाहे. असे प्रार्थिता अग्री विप्र होऊन दैवस्थानी बसला येऊन विप्रे संकल्पादी करून केले श्राद्ध यथाविधी. तीन देव तृप्त झाले पितर सद्गती ते पावले, द्विजे अष्टोत्तर शतनामे स्तवले. दत्त वंदिले प्रेमाने. विप्र म्हणे माझी मती अल्प, जरी माझे मनी विकल्प, देवा तू सत्य संकल्प, माझे निर्विकल्प मन केले धन्य हे माझे नेत्र, हे रूप पाहुणी झाले पवित्र, हे धन्य माझे गात्र, कूळ गोत्र पवित्र करी. मी तो कत पदार्थ तुम्ही भगवान समर्थ, पूर्ण केले मनोरथ झाले कृतार्थ कुळासह. राक्षसाच्या वचने करून देखिले म्या हे चरण. दत्त म्हणे रे ब्राह्मणा तो राक्षस जाण भक्त माझा, दुर्दैवे दुर्गत झाला हे उच्चिष्ट देई त्याला, तोही जाईल सद्गतीला. घे मुक्तीला स्त्रियेसह तू, माझी भक्ती दुर्लभ जाण, ती तुला मिळाली दैवे करून, तू इहपर भोग भोगून सायुज्य निर्वाण घेशील. असे म्हणून श्री दत्त विद्या परोपकारार्थ देत, कामगती विमान दे सविता भाग्य संपदा दे अग्री. आज्ञा घेऊन तिघे जात विप्र दत्ता चिंती चित्ती, उच्छिष्टाशने राक्षसा ए गती ए जीवन मुक्ती सस्त्रिक विप्रा. करिता मीमांसोक्त कर्म विप्रा मिळाले अलभ्य शर्म, शास्त्रांचे जो जाणेल वर्म सर्व धर्म फळ घेतो. इति श्रीमत परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये नवमोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयाय पर्णमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपला दत्त महात्म्य या कथेतील अध्याय नववा हा अध्याय येथे समाप्त झालेला आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.